माझी विनंती आहे.
या निमित्तानं आताच या सभेला संबोधित करण्यासाठी सन्माननीय संजय अण्णा क्षीरसागर यांचं आगमन झाले. संजय अण्णा क्षीरसागर यांचं मनपूर्वक स्वागत.
अभिनंदन करतो की संजय अण्णा क्षीरसागर यांचं अभिनंदन करतो की माझ्या कुरुलमध्ये त्यांनी आपल्या मन मिळून सगळ्यांचं स्वागत.
जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सन्माननीय संजय अण्णा क्षीरसागर. आणि यंदाच्या वेळी या मोहोळ विधानसभेमध्ये परिवर्तन घडणार आणि घडणार.
रामकृष्ण हरे.
बोला रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. यशवंत मानेला पाठवा घरी. स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा, स्वाभिमानी मोहोळकरांच्या एकजुटीचा.
संजय अण्णा क्षीरसागर यांचं अभिनंदन करतो. आमच्या कुरुल नगरीमध्ये त्यांनी खूप लाख मोलाचा आणि अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्यांचा राजूभाऊ खरे यांना जाहीर पाठिंबा.
सगळ्यांनी आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यावं. आपल्याला वेळ कमी आहे. आता वक्त्यांचे विचार पहिल्यांदा आपल्याला ऐकणं महत्वाचं.